Hello friends, welcome back to my channel. So आजच्या ब्लॉगमध्ये मी बनवते आहे काहीतरी विशेष, मेन म्हणजे पालकपुरी. तुम्ही बघत आहात मी पालकपुरी बनवणार आहे आज. आणि आता रात्रीचे 10 वाजले आहे. काहीही बनवायचा प्लॅन नव्हता, बट अचानक बनवायला घेतला आहे. सो निहारिका कंटाळली आहे.
Bye bye. Bye. Bye.
So पालकपुरीमध्ये मी काय काय टाकलं आहे हे तुम्हाला लिहून दिलेलं आहे इथे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि पालकपुरी सगळेच बनवतात, सगळ्यांची टेस्ट सारखीच असते, बट मी दोन वस्तू वेगळ्या टाकते. त्या दोन वस्तू कुठल्या आहे ते मी सांगणार आहे. आणि ते टाकलं तर पालकपुरी खूप छान लागते, ॲक्च्युली टेस्टला खूप भारी लागते. त्या दोन वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला लास्टपर्यंत दाखवणार आहे, सो बघत राहा.
सो मी आता हे ग्राइंड करून घेणार आहे. तोपर्यंत मी राईस बॉईल करायला लावला आहे, कारण मी बनवणार आहे अंडा बिर्याणी. सो बनवणार होती खिचडी, बट यांनी म्हटलं की मी नाही खाणार, मला ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतंय. सो मी इन्स्टंटली काहीतरी वेळेवर बनवत आहे. सो मी अंडे बॉईल करून घेतले आणि आता राईस बॉईल करायला ठेवलेला आहे. आणि तोपर्यंत हे ग्राइंड करून घेते आणि याचा डब तयार करून घेते पालकपुरीचा. आणि तुम्हाला दाखवते. मी पालकपुरीमध्ये टोमॅटो टाकते, बट यावेळेस मी टोमॅटो स्किप केला आहे, कारण माझ्याकडे एकच टोमॅटो होता आणि तो मला त्याच्यासाठी पण वापरायचा आहे. आणि यावेळेस मग मी टोमॅटोच्या जागी ऑप्शनल म्हणून, तर टोमॅटो नाही वापरला तर ऑप्शनल म्हणून तुम्ही टोमॅटो सॉस वापरू शकता. आणि टोमॅटो सॉस मी तसाही वापरते ॲक्च्युली, थोडासा गोडवटपणा यावा म्हणून टोमॅटो सॉस टाकतेच मी, बट यावेळेस थोडं जास्त टाकेल. आणि स्पेशली निहारिकासाठी आहे, सो त्यामुळे टाकेलच टाकेल. बट जर टोमॅटो असेलच तर दोन तरी टाकावाच, कारण टोमॅटोनी खूप छान प्रकारे ती त्याला जे स्ट्रक्चर येतं ना, जे टेस्ट येतं ना, ते टोमॅटोमुळे खूप छान येतं. आणि बाकीचे इन्ग्रेडियंट दाखवले आहे मी तुम्हाला टाकलेले. सो मी याला ग्राइंड करून घेते आणि नंतर भेटते.
सो मी पालकची इथे सॉफ्ट प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आज आम्ही 3 लोकांसाठी बनवत आहे, त्यामुळे थोडंसं बनवत आहे, प्लस बिर्याणी पण आहे, त्यामुळे थोड्या प्रमाणात बनवत आहे. आणि थोडंसं, बिलकुल थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, त्यामुळे पाणी आणि जास्त पाणी टाकून भिजवायचं नाही, त्यामुळे टेस्ट बिघडू शकतो. आणि इथे घेतलेला आहे मी रवा आणि एक वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी त्यामध्ये कणिक टाकते आहे. आणि मी थोडं थोडं टाकते यासाठी की पाण्याचं प्रमाण बिलकुलही लागता कामा नये, म्हणून मी थोडं थोडं टाकते.
आणि ही आहे सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे तीळ. जेव्हा तुम्ही हे भिजवता किंवा याला याचं डव करून घेता त्या टाईमला इथे तीळ आणि टोमॅटो सॉस टाकायचा, त्यामुळे खूप भारी बनतं टेस्टला. हे जे तीळ आहेत ना, जे टाकले आहेत मी, हे खाताना इतके त्या कुरकुरीत लागतं, त्या पुरीला पण कुरकुरीत बनवतं. सो मुलं म्हणा किंवा मोठे म्हणा, दोघेही खातच राहतील अशा प्रकारे या पुऱ्या बनतात. त्यामुळे प्लीज कधीही जेव्हा बनवाल, मुलांसाठी तर विशेष करून बनवाल, तेव्हा तीळ टाकाच आणि टोमॅटो सॉस पण टाका. टोमॅटो सॉस नसेल अवेलेबल तर तुम्ही चिंचेचा कोळ टाकू शकता. खूप भारी बनतं त्यामुळे, ॲक्च्युली खूप जास्त भारी बनतं. खरंच नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा, कधीही कमेंट करून सांगा कुठल्याही व्हिडिओला की कसं झालं आहे. सो इथे आता माझा राईस बॉईल होऊन तयार आहे. मी थोडंसं याला थंडा करून घेणार कारण मला लेअर बनवायचे आहे अंडा बिर्याणीसाठी. सो इथे राईस पण तयार आहे आणि मी इथे तडका लावून घेणार बिर्याणीसाठी. सो मी इथे जेव्हा हे बनवत होती तेव्हा निहारिका खूप जास्त गोंधळ करत होती. बघा, अक्षरशः ती ओट्यावर गॅस जवळ आलेली आहे, एकदम माझ्या जवळ आहे. त्या मध्ये मी इथे जे मसाले टाकताना विसरले शूट करायला. सो मी अकॉर्डिंग मसाले टाकले, जेवढ्या आपल्या चवीनुसार असतं किंवा आपल्या घरी जेवढं तिखट लागतं, मीठ लागतं, त्यानुसार मी सगळं हे टाकून घेतलं आणि एक जे मसाला म्हणतो आपण तो बनवून घेतला. आता फक्त यामध्ये मी अंडे आणि मिक्स करून याचं मिश्रण केलं आणि याच्या लेयर्स बनवल्या. सो इथे फायनली अंडा बिर्याणी आणि पालक पुरी बनवून तयार झालेली आहे आणि आता वाजलेले आहे रात्रीचे 11. सो खूप वेळ झालेला आहे आणि बिलकुलही आता जास्त शूट करायला वेळ नव्हता. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दिसत आहे, खूप भारी लागतं. आणि तिळाचं प्रमाण बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही तीळ टाका. तुमची मुलं किंवा तुमची फॅमिली वारंवार अशा प्रकारे जर टाकाल तर खायला मागेल. सो ट्राय नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमची एक लाईक खूप मोठी प्रेरणा देऊन जातो. इथे निहारिका बनाना खात आहे, ती थकून गेली आहे माझी वाट पाहता पाहता. सो निहारिकाने इथे बनाना खाणं स्टार्ट करून टाकलं आणि स्वतःचा टाइमपास करत होती. बाय.